नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज अ, नागपंचमी आहे हे मला माहीतच नव्हतं. तर नागपंचमीच्या सर्वांना खूप सारे शुभेच्छा आहे. आज अ, खूप गावाकडे लहान असताना खूप सारी मी मज्जा करायची, सांगते चला. तर ही साफसफाई झालेली आहे. आज थोडा पाऊस पडलेला आहे. गाईच्या गायुराणीची तर तुम्ही हे बघितलं ना, थोडीशी साफसफाई आपली चालू आहे, तशीच आहे. गायुराणीला बघितलं तर तुम्ही झोपले अजून. आणि टायमिंग किती झालंय तुम्हाला दाखवते मी. बघा, पावणे दहा वाजलेत, पावणे दहा वाजलेत तरी झोपलेली आहे. सोनू पण झोपलेला आहे. आणि आता मी बनवलेले आहेत भेंडी, परत ह्याच्यात डाळ गरम गरम, हो का वाफ निघतंय, डाळ बनवली. आणि गाईला आता हे खायला ठेवते. एक मिनिट. जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर गायूला काहीतरी बनवायचं चाललंय. पाऊस खूप आहे, दाखवते एक मिनिट. आता पाऊस खूप पडलाय, पण इतकी गरमी भयानक आहे ना, हो का. आणि दरवाजात पाऊस, कसला पाऊस झालाय, अजून चालूच आहे. आवाज येते का नाही? हो का, थोडाफार चालू आहे. हे आपल्या गॅलरीमध्ये खूप सारे पावसाचं हे आलेलं आहे. वायपरनं वडूया आपण थोडंसं. तर वायपर घेऊन आली हे बघा. हे असं परत खालच्यांना पण त्रास नको आहे आपल्याला, हे का नाही. हे बघा, झाडू मारलाय, स्टँडवरचे कपडे सगळे काढले मी. जेवढं ओढायचं आहे तेवढं ओढलेलं आहे आपण पाणी, बाकीचं अजून पाऊस होईल त्यामुळे आपण ठेवू. वायपर घेऊन जाऊया. हे बघा, ओढलं पाणी मी जेवढं आहे तेवढं, पण पाऊस चालू आहे सगळीकडं. उघडले थोडंसं, पण गरमी भयानक अजून जास्त वाढली. माझा लावला. हां, उठ जा सोनू, उठ जा. तर किचनमध्ये आले परत, गाईचं थोडंसं खवा बनवते. तर चला मी तुम्हाला सांगते. हा इधर नागपंचमी आहे, मला माहीत नव्हतं, बाबांनी सांगितलं बाळा आज नागपंचमी आहे. तर चला, मी आज नागपंचमीचं काय कुणाला मागू शकत नाही. जे माझं सगळं वा- उद्ध्वस्त केलंय तेच मी त्यांना त्यांचं त रूप दाखव देवा एवढंच म्हणेन, दुसरं काय नाही. तर चला, आजचा दिवस का नाही, लहानपणी उपवास पकडायचा म्हणलं एवढं म्हणजे आम्हाला आवड असायची. सोनू चुप ना सोनू, चला जा नाने अभी ब्रश करले. तर एवढं आम्हाला म्हणजे आतनं हे असायचं का नाही. आणि मला बघून राजश्री करायची. तर राजश्रीची ही चौथी का तिसरी तिसरी नागपंचमी ह्यावेळी का नाही तिनं म्हणजे रा दादूला करोना होता पण कुणालाच माहीत नव्हतं. तर ह्या टायमाला तिनं का नाही सगळं घरात का नाही हे केलं होतं, लया भाजल्या होत्या. मला विचारून लया कशा भाजायच्या, गरम पाण्यात कसं करू, त्याच्यानंतर चोडा कसा बनवू, म्हणजे तिला लह्यामध्ये कसं बनवायचं, कान कापण्या कशा बनवू, हे सगळं फोनवर विचारून का नाही, गायू पोटात होती तरी का नाही ती बनवत होती. तर काय आई इतकी रडली, इतकी रडली. माझे अ, चुलत चुलते आहेत, ते आले होते आईला भेटायला, मग ते भेटून गेले. तर आज पप्पा वडील म्हणले मला, बाबा म्हणले की बेटा, आज तर नागपंचमी आहे. तर तेव्हा माहीत कॅलेंडर नाही, काय नाही आणि फौजमध्ये असून फौजमध्ये झाले, कारण पुन्हा फोन नाही, काय केलं नाही मी, त्यामुळं काय माहीत नाही. तर लहानपणीचं मला लय आवड, मला बघून राजश्री करायचीच करायची उपवास, म्हणजे खायला भेटतं चांगलं चांगलं म्हणून. तर बघू शकता, खूप सारे पशीना आहे. आणि आता मी अ, निलिमा मावशींचा, हां, निलिमा मावशींचा आहे कमेंट, छान कपडे शिवते तू, प्लाझोमध्ये म्हणजे प्लाझोमधून उठतो त्यावर काहीतरी स्टिप टिप्स सांग, असं आहे त्यांचं. तर टिप्स सांगते मावशी, खूप छान म्हणजे खूप चांगला. तेव्हा हे इतकं छान शिवलं आहे मी सगळे. मला प्लाझो इतकं छान येतो का नाही. ही ड्रेस आहे, हा प्लाझो. माझे जेवढे तुम्ही प्लाझो बघत असाल, तुम्ही पहिले पण व्हिडिओमध्ये बघत होता, मी शॉर्ट हे घालायच्या आधी अ, सगळे प्लाझोच घालायचे का नाही. तर प्लाझोमध्ये का नाही मधला भाग कसा उठतो मधून, तर त्याच्यावर मी स्टेप्स सांगते. कारण ही जी आहे लेडीज खूप हेल्दी आहे. ती पण म्हणत होती, मॅडम, अ, बीच वाला हिस्सा मेरा उठ उठ जाता है, तो उसके हिसाब से आप बनाना. तर त्याला म्हणलं बेफिकर राहा, कारण मला माझ्याकडं तेच येतं, तसलीच लोकं, त्यांना त्यांची मी सॉल्व प्रॉब्लेम सगळे सॉल्व करून टाकते. कारण खूप छान महत्त्वाची अ, तुम्ही क्वेश्चन केलेला आहे टिप्स म्हणजे शि शिलाईची ती कुठं. आणि प्रिन्सेसचं पण खूप सारे म्हणते, ताई, तुझा प्रिन्सेस जे पॅड वापरतो, पॅड विदाऊट पॅडेडचा पण तुझा प्रिन्सेस इतका छान बसतो का नाही आणि पॅडची गरजच लागत नाही, इतकं सुंदर परफेक्ट बॉडीमध्ये ब्लाऊज बसतो. तर ते पण टिप्स सांगते मी. आणि परत अ, ही मुंडा एकदम छापून बसतो. हे आहे ना आपल्या शोल्डर ब्लाऊजचे, ड्रेसचे, हे कुठंही झोळमेळ नाही, असं असं असतं ना, हे असं कुठंही झोळमेळ नाही. तर हे पण खूप छान बसतं. जे कस्टमर येतात ना यू पी बिहारचे, हे सगळेच ते म्हणतात की आपका ये जो है ना, साऊथचे सगळेच ते म्हणतात, ये जो इतना अच्छे से हिस्सा और बॉडी में इतना अच्छा बैठता है ना, तो वो टिप्स थोडासा ना सगळे सांगतात, मेन मेन पॉईंट आहे ना तेच आहे. आणि आता काल पण ताईचा फोन आला होता, कटोरी ताई, कटोरीमध्ये अं, माझा का नाही एक कटोरी म्हणजे खाली वर केलेली आहे. प्रत्येक ब्लाऊज मी कुठे शिवाय टाकलं तरी तेच करतात, तसेच करतात. ते पण सा माझं शिवून दे. ते ठीक आहे म्हणलं, मग ये बाया म्हणलं, तुझं शिवून देते, सगळीकडे तुझी चर्चा खूप आहे. तर आता ही वीस वर्ष एवढी शिवती, लहान दहा अकरा वर्षाची तेव्हा. सोनू, ए बेटा, उसका खाना उतार दे. तेव्हापासून अं, माझे कामं चालू आहेत. माझी मी शिकले पहिलं क्लास. हे आता फॅन्सी येतात, हे असं काही नव्हतं, पण ठीक आहे, तुम्हाला पण माहीत आहे. माझ्या आईचं एक अं, खाली एक शिवणारे, एक हिथं शिवायचे हातात दंडा खाली, एक कोण वरच शिवायचं, कोण खाली. मग ती तसंच घालायची आई, तिला काय कळायचं नाही. असं खूप प्रकारे, म्हणजे काय एवढं नव्हतं पहिलं. ब्लाऊजला बघणं, गळा कुठं काय, बॉडीमध्ये कुठं काय आहे, तसं कोण काय बघायचं नाही. हे नाही, पहिले एकमेकाला घालायचं, गपच घालायची गप. ब्लाऊज म्हणा, ड्रेस म्हणा, कोण खोड काढायचं नाही. पण आता एवढं फॅन्सी झालेलं आहे म्हणून त्या त्यावेळी मी क्लास शिकलेला आहे वीस वर्षापूर्वी. तर त्यावेळी काय एवढं फॅ फॅशन नव्हतं आहे नाही, काहीसुद्धा असं नव्हतं की कुठं काय. ही चुडीदार एक चालायचं बघा, रिंकल, ती चुडीदार पॅन्ट तेवढी एक चालायची. हे पॅन्ट, ट्राउझर, प्लाझो वगैरे काही नव्हतं आहे ना. तर अं, फक्त सिम्पल आपली साधा पॅन्ट महाराष्ट्रातली तशी होती. तर चला, मी सगळं एक एक करून टाकते. साडीला पण खूप साऱ्या साड्यांना, सात आठ साड्यांना फॉल केले, त्यांच्या साड्यांचे ब्लाऊज कटिंग केलेत. काल एवढे ब्लाऊज कटिंग केलेत, काही शिलाई केली नाही. आज नुसतं शिलाई करणार. आणि वाजले किती आता? दहा वाजायला दहा बरोबर मिनटं कमी आहेत. आता दहा वाजतेली, तर मी कामाला लागते. ठीक आहे. तर अं, आमच्या घरात नागपंचमी साजरी क होणार नाही, तुम्हाला माहीतच आहे. सासू सासरे माझे जाऊन आता फेब्रुवारी अठराला माझे सासरे गेलेत, सतराला. आणि अं, त्यामुळं त्याच्या आधी तीन महिने माझी सासूबाई गेल्यात देवाघरी. त्यामुळं आम्ही का नाही हे वर्ष पूर्ण, म्हणजे हे वर्ष श्राद्ध होस्तोवर पुढच्या नागपंचमीपर्यंत काहीच करू शकत नाही. ठीक आहे. ते पण मुहूर्त वगैरे बघून सण बिन साजरा. मुलं माझी पोळी मागतात, आधीमधून करून द्यायची ना मी. तर त्यामुळं ना, मम्मी पोळी बनवून दे मला नॉर्मल, मम्मी पोळी बना के दे दो ना. तरी पण मी पोळी बनवत नाही, कारण का कुछ साहेबांना वाईट वाटाय नको. ती म्हणते तर दे बनवून, पण नको आपल्याला, ती नकोच वाटतंय, खायचीच आहे ना. तर त्यामुळे आम्ही काय सण साजरा, तुम्हाला माहीतच आहे कसला सण साजरा. इथे सर्व इथं तिथं चालले. ताई ये ना, तू खूप येतच नाहीस. आता हळूहळू निघायचं. गरमी खूप आहे, आहे का नाही? हे का आता गणपती पण येईल पुढच्या महिन्यात, आली जवळच गणपतीचा महिना पण. हां, त्यामुळं का नाही काळजी घ्या. आणि पंचमीच्या भाऊसाहेब दादा काही व्हिडिओ बघतात का काय नाही काय माहीत. काल दोन दिवस कमेंट आलेली. भाऊसाहेब दादांना पण मला राखी पाठवायची आहे, कारण अं, दोन वेळा पाठवली, दोन वेळा कुठं गुडूप झाली काय माहीत. तर चला. किशोरिया, उठ जा. किशोरिया, उठ जा ना. अभी बहुत लय बकवास करते. ए, कच्चा ही निकाल दिया. सोनू ठेव म्हणलं की सोनू खाली ठेवून गेला या. बघा सोनू. तर चला, मी हळूहळू हळू तुम्हाला व्हिडिओ टाकेन, कारण व्हिडिओ कुठलं दहा वाजेपर्यंत माझं घरातलं बारा एक दोन वाजेपर्यंत कामच होत नाही. त्यामुळं मला समजून घेऊ शकता तुम्ही. एक उठ जाना. बघा, झोपलंय अजून बारकं. हे बघा, झोपलंय.
झोपताय. तर गायूला मी उशी एवढीशी शिवली. कापूस आणला होता पप्पानी ना, सोनू पिलूला शिवून झाल्यावर तिला शिवली, तिघांना शिवली. पहिला गायूला शिवायला लावलं पप्पानी आणि मग अं, पिलूला, सोनूला दिलं. तर चला, मी एक एक विचारत जावा क्वेश्चन, म्हणजे तुम्ही कमेंट टाकत जावा, म्हणजे ते जे लक्ष. आणि ती सुवर्ण आहे ताई, आता लवकरच मी मेहंदीचा व्हिडिओ. माझा हात किती कापतोय बघितला का? कॅमेरा हालतोय, हात ह्याच्यासाठी कापतोय. सोनू आता मार खाणार हा.
डिक्की चिकी.
जा, नहाने जा रहा है. घूम एक वेळ बसत नाही सोनू. डेली डेली दो टाइम शॅम्पू कर, दोन टाइम शॅम्पू करतोय तो. तर का नाही, हात बघा किती कापतोय माझा, है ना? विकनेस खूप आहे, खूप म्हणजे खूप. पोट आत गेलंय, सगळं आत गेले, डोळे हे सगळं ह्या हरामखोरांच्या नादी माझं उद्ध्वस्त करून बसलेत हम्म? तर चला, काय नाही, असंच. अं, ही सुवर्णताई, सॉरी, सुवर्णताईचं का नाही क- मेहंदीचा व्हिडिओ टाक म्हणून सांगितलंय. मेहंदीचा लवकरच टाकते. हो ताई, मेहंदी लावून झाली, लवकरच व्हिडिओ टाकते. ठीक आहे. तर सर्व काळजी घ्या आणि छानपैकी पंचमी साजरी करा. आणि गावात फुगड्या वगैरे आणि आम्ही नदीत, आता नदीत पाणी आहे तर चितळीत कोण साजरा करणार नाही. खूप सारा आम्ही साजरा करायचो. झोळणा शिवायचो, तो काय म्हणायचो, बटवा नव्हता व्हय, झोळणा, तो शिवायचो आम्ही, काकात घालायचो, साडी घालायचो, कुणाची ब्लाऊज कुणाचं व्हायचं नाही असं करायचो. लय नाटकं करायचो लहानपणी, खूप मजा करायचो. पण तो दिवस आता कोणी साजरा करत नाही आजकाल, लय वेगळंच. आता नदीत पाणी नाही. लय खेळायची मुलं, इचू घेऊन यायची, बेडकं आणायची, लय लय काय काय. तर चला, खूप आठवतंय काय काय. मुलांना माझ्या काहीच माहीत नाही असलं. तर काळजी घ्या, धन्यवाद.